वणव्यामुळे काही एकरवरील स्थानिक शेतकऱ्यांच्या काजूबागा होरपळल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली आहे. या घटनेत लांजा आगरवाडी देवराई येथील स्थानिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्ट सर्किट होऊन ही आग लागल्याचे सांगण्यात आले.
लांजा शहरानजीकच्या आगरवाडी देवराई या ठिकाणी मंगळवारी सायंकाळी मोठ्या प्रमाणात वणवा पसरला होता. या ठिकाणी महावितरणच्या ट्रान्सफॉर्मर असून त्यामध्ये शॉर्ट सर्किट होऊन हा वणवा पसरला आणि हा हा मिनिटा या वणव्याचं रौद्ररूप धारण केलं. या वणव्यामुळे काही एकरावरील शेतकऱ्यांच्या काजू बागा होरपळून त्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. महावितरणच्या येथील ट्रान्सफॉर्मरमध्ये दरवर्षी शॉर्ट सर्किट होऊन वणवा लागतो असं येथील शेतकऱ्यांनी सांगितलं. मात्र यावेळेस वणवा मोठ्या प्रमाणात पसरला आणि त्यामध्ये काजू बागा खाक झाल्यात. त्यामुळे महावितरणने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.